श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तर आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये आपण तिसरे नाथ म्हणजे गहिनीनाथ यांच्या जन्मकथेविषयी आणि त्यांच्या समाधीविषयी माहिती पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर गहिनीनाथांच्या जन्माचं जे वर्णन आहे ते नवनाथ ग्रंथाच्या दहाव्या अध्यायामध्ये आलेलं आहे. परिरसने पाठ संजीवनी आगळा होत असे मंत्राचा, त्यात विष्णू वीर्य उपचार पियुष मांडणी जल्पत स्मर, एवं विधी संजीवनी मंत्र पाठ होता गोरक्षा, मुखी पाठ हस्ते पुतळा पूर्णपणी होता कर्दम गोळा, महाभागी भाग सकळा व्यक्त असे तत्वांचा, तेने करुणी पंचभूत दृश्यत्व पावले संजीवनी अर्थ, करभंजन ते संधित प्रेरक झाला जीवित्वा. ह्या ज्या ओळी आहेत त्या नवनाथ ग्रंथाच्या दहाव्या अध्यायामध्ये आलेल्या आहेत. आता कनकगिरी गावात मच्छिंद्रनाथाने गोरक्षनाथांना गुरुमंत्र दिला. तेथेच गोरक्षनाथ एकदा मंत्राचा जप करत बसले होते. गावातील काही मुले चिखलाचा गोळा घेऊन आले व बाबा आम्हाला गाडी करून द्या असे म्हणू लागले. परंतु बाबाने गाडी नाही करता येणार असे सांगितल्यावर मुलांनीच गाडी तयार केली. आता त्याला गाडीवान हवा म्हणून गोरक्षनाथांनी गाडीवान तयार करून दिला. गाडीवानाचा मातीचा पुतळा तयार करताना त्यांच्या तोंडातून मंत्राचा जप हा चालूच होता. पुतळा तयार होताच करभंजन नारायणाने त्यात प्रवेश केला. चिखलाचा पुतळा जिवंत झाला. मुले घाबरली. गोरक्षनाथ देखील गडबडले. इतक्यात मच्छिंद्रनाथ तेथे आले. त्यांना हा प्रकार काय झाला ते समजले. दोघांनी त्या मुलाला उचललं व एका ब्राह्मणाला दिलं. ब्राह्मणाचं नाव होतं मधुनाथा. त्याच्या बायकोचं नाव गंगा होतं. दोघांनाही ते बाळ घेतलं. मच्छिंद्रनाथांच्या सांगण्यावरून त्याचे नाव गहिनीनाथ ठेवलं. गहिनीनाथांचे जन्मस्थान हे कनकगिरी म्हणजे जगन्नाथपुरी येथे आहे. संजीवन समाधी ही बीड जिल्ह्यामध्ये चिंचोली येथे गहिनीनाथ गडाजवळ आहे. येथे जाण्यासाठी बीडहून आल्यास येवलवाडी, तालुका पाटोदा येथील जालिंदरांचे दर्शन घेऊन डोंगरकिनी येथे जाऊन हातोला फाट्यामार्गे कुसळंब व तेथून चिंचोलीला जाता येतं. नगरहून निघाल्यास नगर बीड रस्त्यावरून म्हणजे अडबंगनाथ गडमार्गे जाता येतं. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ती कमेंटद्वारे नक्की सांगा. धन्यवाद.